अण्णा भाऊंच्या स्मारकासाठी जागा मिळावी, अखिल मातंग समाज चळवळीची मागणी. शोषित वंचितांच्या व्यथा आपल्या साहित्यात मांडणारे परिवर्तनवादी साहित्यिक, छत्रपती शिवरायांचा पोवाडा परदेशात जाऊन गाणारे, मराठी भाषेचा झेंडा साता समुद्रपार फडकवणारे, जगात सत्तावीस भाषेत ज्यांचे साहित्य प्रकाशित आहे असे लोकप्रबोधनकार डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचं स्मारक पारनेर तालुक्यात उभारण्याकरता शासकीय जागा मिळावी अशा मागणीचं निवेदन अखिल मातंग समाज चळवळ आणि मातंग समाज पारनेर यांच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालय अहिल्यानगर इथं देण्यात आलंय. निवेदनात म्हटलंय की तालुक्याच्या ठिकाणी अण्णाभाऊंचं स्मारक उभारावं असा समाजाचा मानस आहे. आजतागायत भरपूर प्रयत्न केले गेले, परंतु महत्त्वाचं बाब जागा नाही. आज जागेची किंमत आणि समाजाची आर्थिक परिस्थिती पाहता ते शक्य होत नाही. म्हणून समाजाच्या एकमतानं विनंतीपूर्वक निवेदन सादर करत आहोत. समाजाच्या भावना लक्षात घेऊन स्मारकासाठी शासकीय जागा मिळावी यासाठी प्रयत्न करावे अशी विनंती यावेळी सांगितली आहे. सदर निवेदनाची प्रत जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या सह तहसीलदार, गट विकास अधिकारी, पंचायत समिती, तलाठी कार्यालय इथं देखील देण्यात आली आहे. प्रसंगी संतोष सेला, रामदास साळवे, सतीश साळवे, सुनील संकट, विशाल साळवे, अविनाश उमाप, अशोक ठोंबरे, अमोल गायकवाड, संजय शेलार, राजेंद्र अल्हाट, राजेंद्र औषधे, रामदास वायदंडे, सरोदेताई, महादू मेंगाळ, बबन शेलार, राजू वैराळ, विकास शेलार, गणेश राजहंस आदींसह सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी अहिल्यानगर प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.